रोह्यातील सुप्रसिद्ध उद्योजक श्री वसंत कोठारी यांना भास्कर पुरस्कार प्राप्त. गोव्याच्या कला अकॅडमी येथे भव्य पुरस्कार सोहळा संपन्न. गोव्याच्या पर्यटन मंत्र्यांसह माजी मुख्यमंत्र्यांची प्रमुख उपस्थिती. रायगड जिल्हा रोहा तालुक्यातील सुप्रसिद्ध प्रगतशील उद्योजक श्री गणेश ट्रान्सपोर्टचे मालक श्री वसंत नथमल कोठारी यांना महाराष्ट्र जर्नलिस्ट फाउंडेशनचा यंदाचा भास्कर भूषण पुरस्कार मंगेशकर कला अकॅडमी, पंजिम, गोवा येथे वितरित करून सन्मानित करण्यात आला. याप्रसंगी गोव्याचे माजी मुख्यमंत्री, पर्यटन मंत्री, सभागृह सभापती आदी मान्यवरांच्या हस्ते हे पुरस्कार वितरित करण्यात आले. वसंत सेठ कोठारी मूळचे निवासी राजस्थानचे. त्यांचे वडील नथमल सेठ रायगड जिल्ह्याच्या रोहा तालुक्यातील ग्रामीण भागातील चणेरा गावात पोटापाण्यासाठी आले होते. चणेरा येथे आल्यानंतर नथमल शेठ यांनी लाकडाची वखार सुरू केली. त्यातूनच पाच मुलांचा प्रपंच चालवत होते. वसंत सेठ बारावी पर्यंत शिक्षण घेत असताना वडिलांसोबत लाकूड वखारीचे काम पाहत होते, पण कुटुंब मोठं असल्याने चालवणे अवघड होते, म्हणून काही काळ बेंगळुरू येथे नोकरी केली, पण जमले नाही. मग पुन्हा ते येथे आले. शिवाय पोटापाण्याचा प्रश्न होताच. मग कपड्यांच्या फेरीचा धंदा सुरू केला. हा व्यवसाय सुरू करत असताना लोकांच्या गाठीभेटी वाढल्या, मित्रमंडळीही वाढली. मग वसंत सेठ यांनी एक टेम्पो घेतला आणि श्री गणेश ट्रान्सपोर्ट सुरू केला. हा व्यवसाय करता करता भरारी घेतली आणि गुरुवर्य, आई वडील यांच्या आशीर्वादाने प्रेम पाठीशी राहिले आणि यशस्वी होत गेले. आणि वसंत सेठ आज आपल्या मेहनतीच्या व चिकाटीच्या जोरावर शंभर ट्रकचे मालक आहेत. खरं तर एखाद्या पिक्चरच्या स्टोरीला लाजवेल असा त्यांचा हा प्रवास आहे. त्यांची समाजामध्ये असलेली बांधिलकी आणि प्रेम यांच्यामुळेच आज पुरस्कार वितरण सोहळ्याला रोह्यातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष मधुकर पाटील, रोहा नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष महेश कोलटकर, माजी नगरसेवक गटनेते महेंद्र गुजर, नगरसेवक राजेंद्र जैन, नितीन पिंपळे, रवींद्र चाळके, लाईफलाईन हॉस्पिटलचे सर्वेसर्वा पराग बेडसे, राकेश पवार, समाधान शिंदे, सुनील कोठारी, संदीप जैन, प्रफुल्ल पडवळ, ईश्वर देवरे, त्यांचे चिरंजीव भैरू कोठारी आदी रोह्यातील प्रतिष्ठित नागरिक गोवा येथे उपस्थित होते. महाराष्ट्र वेदभूमीसाठी दीप वायडेकर, रोहा, रायगड.
ठाकूर साहेब लाभलेले आहेत. माननीय रमेश तवडकर साहेब.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.